माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी.
आम गाईज, आम्ही आलो ठाण्याला मुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस. तर आम्ही आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवू काय काय मॅच झालेलं आहे. सार्थक कसा काय सेटअप आहे, काय आहे नक्की तुम्हाला मी आज सगळं दाखवतो. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज, आता ही आहे एंट्री धमाकेदार, मस्तपैकी बॅनर बिनर लावलेत. आता आम्ही पोहोचलो आतमध्ये. आतमध्ये सगळ्या ग्राउंडची साफसफाई चालू आहे, बघू शकता. आता आम्ही सेटअप लावून घेऊ.
क्रीडा नगरीमध्ये आता माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. कला आणि क्रीडा या दोन्ही गोष्टी या मुख्य मंचावर आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत.
काहीच आता आपण आलो मोठ्या एल ई डी स्क्रीनच्या सेटअपवर. तिथला तुम्ही सेटअप बघू शकता, मस्तपैकी मॉनिटर विनिटर लावलेले आहेत. इथे एडिटर बसलाय, लगेच एडिटिंग करतोय. काहीच खतरनाक टॉपचं येतं बघू शकतात. सहा कॅमेरे आहेत, त्यातले तीन वायरलेस कॅमेरे आहेत, त्यातले बाकीचे तीन कॅमेरे वायरवाले आहेत. बघू शकता तुम्ही इथं वायर वायरलेसचे रिसिव्हर पण लावलेले आहेत तीन. हे बारीक टीव्ही, इथं ऑपरेटिंग होते कॅमेऱ्याची.
मागच्या बॅनरवर रेलून राहू नका.
काय आता आम्ही चाललोय घरी बदलापूरला. तर आम्ही आलो ठाणे स्टेशनला. तर स्टेशनला वाजले चार सव्वीस, पाचची ट्रेन आहे, तर त्या ट्रेनला आम्ही जाऊ बदलापूरला. मी बदला गाईज आता आम्ही बदलापूरला पोहोचलेले. माझ्यावर सार्थक भाऊ, प्रेम भाऊ, सोहम भाऊ. गाईज आता वाजले सकाळचे सहा, सहाला एक मिनिटं कमी आहे. आणि आम्ही चाललोय घरी. आता गाडीमध्ये पेट्रोल भरून आम्ही जाऊ घरी. चालतं घे गाडी पेट्रोल पंपावर. तर गाईज आम्ही पे पेट्रोल पंपावर पोहोचलेलो, पेट्रोल टाकून जाऊ घरी.